रिक्षाच्या मागे पठ्ठ्याने जे लिहिलं आहे ते पाहून तुम्हीसुद्धा म्हणाल, आता नक्की काय म्हणायचं याला. सध्या या रिक्षावरील मजेशीर मॅसेज सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. या मॅसेजची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. रस्त्यावरून प्रवास करताना अनेकदा रिक्षा, टॅक्सी किंवा ट्रक, बाईकच्या मागे असं अनेक काही भन्नाट कोट्स लिहिलेले असतात, जे वाचून अनेकदा हसायला येतं, तर कधीकधी यातील काही कोट्स भावनिक करणारे असतात, तर कधीकधी विचार करायला भाग पाडणारे असतात. त्यामुळेच वाहनांवरील हे कोट्स एकदा आणि अनेकदा लोकांचं लक्ष वेधून घेतात. सध्या असाच एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यात रिक्षाचालकाने रिक्षाच्या मागे असं काही लिहिलं आहे, तो भन्नाट कोट वाचला की तुम्हाला सुद्धा अनेकांना हसायला येईल. लोकांनी वाचून आता आम्ही प्रेम करणार नाही अशी भावना व्यक्तसुद्धा केली आहे. तर सोशल मीडियावरती हा फोटोसुद्धा तुफान व्हायरल होतो आहे. या फोटोत तुम्ही पाहू शकता, पिवळ्या रंगाची रिक्षा रस्त्यावर उभी आहे. यावेळी रिक्षाच्या बाजूने जाणाऱ्या एक व्यक्तीने त्यावर लिहिलं आहे भन्नाट कोट. फोटो कॅप्चर केला तो जो वाचून अनेक प्रेमयुगाकडून विचार करण्यात येत आहे. याने असं का लिहिलं असेल? आता तुम्हाला सुद्धा उत्सुकता लागली असेल की नक्की या रिक्षा चालकानं असं नक्की लिहिलं आहे तरी काय? तर चालकाने त्याच्या रिक्षाच्या मागील कोपऱ्यात लिहिलं आहे, प्रेम ही एक कळा आहे, त्यामुळे करू नका असा माझा सल्ला आहे. प्यार एक कला है, मत कर मेरी सलाह है. कोणीतरी ही ओळ वाचली आणि तिचा फोटो क्लिक केला. मग काय, आता हा फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. हा फोटो नेमका कुठला आहे आणि कधीचा आहे याची माहिती उपलब्ध नाही, पण हा फोटो सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. तर हा व्हायरल फोटो विशाल मालवी नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की इंडियन ऑटोवाले भैया एक मुव्हिंग लाईफ लेसन स्कूल. दरम्यान अनेक युजर देखील त्यावर भन्नाट कमेंट करतायत. एका युजरने लिहिलं आहे की आता मी प्रेमच करणार नाही, तर दुसऱ्याने लिहिलं आहे जीवनाचा खरा अर्थ फक्त याला समजला आहे, तर तिसऱ्याने लिहिलं आहे रिक्षाचालक हे बेस्ट कॅप्शन जनरेट करत आहेत. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.